न्यायालयीन प्रक्रियेतून
नाही, माझं म्हणणं असं आहे की विडंबन हा क्रिमिनल ऑफेन्स आहे का, हाच पहिल्यांदा प्रश्न येतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि एकदा नोटीस बजावली असेल तर काबरांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन हजर राहिलं पाहिजे. म्हणजे कायद्याला कोणीही चॅलेंज करू नये, तुम्ही कोर्टात येऊन त्याला चॅलेंज करा. पण पोलिसांनी जर तुम्हाला नोटीस बजावली असेल तर तेच काबराचं जे म्हणणं आहे ते त्यांनी येऊन म्हणावं की भाई ही क्रिमिनल केस कशी आहे तेवढी मला दाखवा त्या ह्याच्यामध्ये. आणि मायाबरोबर उरलेले जे आहेत त्यांनाही बोलवून घ्या, त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला सांगितलं पाहिजे.
तो त्याला धमक्या देखील येत आहेत शिंदे गटाकडनं आणि ह्यामध्ये भाजपचा एकही नेता नाही, याचा अर्थ शिंदेंनाच भाजपला शिंदे नकोत असा देखील कामरा आरोप करताना पाहायला मिळतो.
इंटरनल भांडणामध्ये मी पडत नाही. Thank you.
Sir, शेवटचा प्रश्न आहे. भाजपच्या वतीने आता रमजान ईद सुरू आहे म्हणून मुस्लिमांसाठी सौगात ए मोदी नावाची एक किट दिल्या जात आहे. कुठेतरी एकीकडे म्हणत होते की मुस्लिमांचं लांगून चालन केले जाते आणि आता भाजपच्या वतीने अशा प्रकारच्या किट्स देऊन आपल्याकडे मुस्लिमांना आकृष्ट करण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय.
मुसलमानांना जोपर्यंत BJP ticket देणार नाही तोपर्यंत मुसलमान याला बळी पडतील असं मला वाटत नाही.
सर, शेवटचा एक प्रश्न सर, आपण जर बघितलं तर आज हक्कभंग आणलेला आहे एका आमदारावर, कारण त्यांनी असं गव्हाचं जे गव्हामुळे रेशनाचा जो गहू मिळाला होता
Thank you.
मंत्री आहे
त्याच्यामुळे टक्कल पडलं होतं असं झालं होतं सिद्ध, मात्र त्यांनी असं सांगितलं की असं काहीच झालेलं नाही, त्याच्यामुळे काँग्रेसच्या हक्कभंग आणलेला.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये मंत्र्यावर हक्कभंग आणलेला आहे. म्हणजे.
मला वाटतं तो शेवटपर्यंत जर लढला तर फार चांगलं होईल. सभागृहामध्ये डिसिप्लिन यायला लागेल आणि सभागृहाला सुद्धा नियम पाळावे लागतात. तुम्हाला बेछूट आरोप करता येत नाही.